Navratri च्या नऊ दिवसात देवीची विविध प्रकारे उपासना केली जाते. त्या उपासनेचा एक भाग म्हणून दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे वाचन केले जाते. या ग्रंथ वाचनाचा आपल्यावर काय परिणाम होतो आणि तो कशासाठी वाचावा हे जाणून घ्या. मंडळी, देवी उपासनेला फार मोठी परंपरा असून ती प्राचीन काळापासून केली जाते. तिची आराधना तिला शक्तीचे स्वरूप मानूनच केली जाते. भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभर विविध स्वरूपात तिची उपासना मनोभावे केली जाते. भारतीय संस्कृतीत देवीचे स्थान अनन्यसाधारण असून तिला माता मानले जाते. दुर्गा देवीच्या संदर्भातला एकमेव प्रमाण ग्रंथ म्हणून दुर्गा सप्तशतीची सर्वदूर ख्याती आहे. इतकेच नव्हे तर तो स्त्री शक्तीचे स्वरूप उलगडून सांगणारा अद्वितीय ग्रंथ आहे. यात क्वचितही अतिशयोक्ती नाही. सर्व पुराणात मार्कंडेय पुराण प्राचीन मानले जाते व दुर्गा सप्तशती त्यातील अंश आहे. देवी नित्यरूपा असून तिने सर्व जग व्यापले आहे. ती विविध प्रसंगात विविध रूपात विश्वात प्रगट होते. दुर्गा सप्तशतीचे दुसरे नाव देवी महात्म्य. याचे तेरा अध्याय असून त्या देवी महिषासूर मर्दिनीच्या रूपात प्रगटले असून तिने सर्वसामान्यांना त्राही भगवान करून सोडणाऱ्या दुष्ट व क्रूर राक्षसाशी तुंबळ युद्ध करून त्यांचा निपात कसा केला याचे रसाळ भाषेत वर्णन केले आहे. मुळात या ग्रंथात पाचशे अडुसष्ट श्लोकच होते, परंतु वेळोवेळी त्यात भर पडत गेली आणि शेवटी त्याची संख्या सातशे झाली. म्हणूनच हा ग्रंथ कालांतराने दुर्गा सप्तशती म्हणून ओळखला जाऊ लागला. या दुर्गा देवीची उपासना बाह्य आणि अभ्यंतर अशा दोन प्रकारे केली जाते. पैकी बाह्य उपासनेचे दोन भाग आहेत, ते असे: वैदिक आणि तांत्रिक. वैदिक पूजेत यज्ञ, तप, भक्ती, ज्ञान तसेच योगाव्यतिरिक्त मूर्तीपूजाही समाविष्ट केली जाते. तांत्रिक साधने देवी पूजेत तांत्रिक सर्वार्थाने देवीशी एकरूप होतो असे म्हणतात. महिषासुराला तमोगुणयुक्त मानवी मनाचे प्रतीक म्हणून मार्कंडेय पुराणात प्रस्तुत केले आहे, परंतु देवी भागवतात त्याला देवीवरील प्रेमाने उन्मत्त किंवा आंधळा दाखवला आहे. दुर्गा सप्तशती दैत्यांचे केवळ संहाराची शौर्यगाथा नसून कर्म, भक्ती व ज्ञानाची त्रिवेणी असून ती भक्ताची सर्व मनोरथ पूर्ण करते. या ग्रंथाच्या विशिष्ट पद्धतीने केलेल्या पारायणामुळे पारायणकर्त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्यात तीळ मात्रही शंका नाही. दुर्गा सप्तशती म्हणजे अस्य सिद्ध मंत्रांचा अतुलनीय संग्रह असून त्याचा विधिवत केलेला पाठ पठणकर्त्यांची कुंडलिनी जागृत होण्यास सहाय्यभूत होतो. इतकेच नव्हे तर नवरात्रात नवदुर्गांच्या उपासना वा आराधनेमुळे षटचक्रांपैकी संबंधित चक्र जागृत होते, हे निर्विवाद आहे. याशिवाय काही सिद्धीही प्राप्त होते. सीतेच्या वियोगामुळे दुःखी झालेल्या श्रीरामाने नवरात्रात विधिवत सप्तशती पाठ केल्याचा रामायणात उल्लेख आढळतो.
परिणामी भगवतीच्या कृपेने सीता श्रीरामांना परत मिळाली. इतकेच नव्हे तर लंकेवर मिळवलेला विजयही तिच्याच कृपेने प्राप्त झाला. भगवान शंकर एकदा पार्वती माताला म्हणाले, पार्वती शक्तीशिवाय मी शिव शवाप्रमाणे असून जेव्हा मी शक्तियुक्त असतो तेव्हा मी भक्ताची कुठलीही इच्छा तात्काळ पूर्ण करतो. कच अर्गला किलक, प्राधानिक रहस्य, वैकृत रहस्य, मूर्ती रहस्य ही सप्तशतीची षडांगे असून त्याच्या क्रमात मतभेद असले तरी सप्तशतीच्या विधिवत पाठांमुळे संबंधिताला अपेक्षित असलेले फळ यथावकाश मिळतेच मिळते. दुर्गा सप्तशतीचे मंत्रजप करण्याचेही काही नियम आहेत. प्रथम आपल्या इच्छेनुसार मंत्र निवडावा. Navratri मध्ये मंत्रजप सुरू करावा. दररोज किमान तीन वेळा मंत्राचा जप करावा आणि नऊ दिवस मंत्रांचा सतत जप करावा. सप्तशतीच्या पाठापूर्वी उत्कीलन मंत्रांचा जप करावा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही उत्कीलन मंत्रानंतर कवच, अर्गल आणि किलक पाठ करू शकता. सप्तशतीचे पूर्ण फळ मिळविण्यासाठी लाल वस्त्र परिधान करून पठण करावे. उपवास ठेवला तर अजून बरे होईल. लाल चंदन किंवा रुद्राक्षाच्या माळाने मंत्रांचा जप करावा. सप्तशतीचा पाठ कधीही करू शकता, परंतु Navratri च्या वेळी ते पाठ करणे चांगले आहे. देवीच्या समोर तुपाचा दिवा लावावा, त्यांना लाल फुले अर्पण करा. यानंतर नियमितपणे सप्तशती पाठ करा. जेवढे दिवस सप्तशती पाठ कराल तेवढे दिवस सात्विकता ठेवा. यातील काही मुख्य मंत्र आहेत जे संकटापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकतात. त्यातील पहिला आहे सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. त्यातील दुसरा आहे सर्व बाधा प्रशमनम त्रैलोक्यखिलेश्वरी एवमेय त्वया कार्यमस्माद्वैरी विनाशनम सर्वाबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्वित मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशय. पण मंडळी, नवरात्रात दुर्गा सप्तशतीचे पठण करणे हे विशेष शुभ पुण्यफलदायक मानले असले तरी दुर्गा सप्तशती म्हणण्यासाठी किमान तीन तास लागतात. मात्र धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात इच्छा असूनही संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही. तेव्हा काळजी करू नये. यावर एक सोपा उपाय सांगितला आहे, जेणेकरून संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य लाभू शकेल. सर्वप्रथम कवच, किलक व अर्गला स्तोत्र म्हणावे. यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य प्राप्त होऊ शकते. एका पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांनी पार्वती देवीला या, या उपायाबद्दल सांगितल्याचे म्हटले जाते. पुराणातील एका कथेनुसार महादेव शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यातील एका संवादादरम्यान शिवाने पार्वती देवीला दुर्गा सप्तशती पाठाचे संपूर्ण पुण्य कसे मिळवावे याबद्दल सांगितले.
कुंजिका स्तोत्र पठण केल्यास दुर्गा सप्तशतीचे पुण्य प्राप्त होऊ शकते. मात्र कुंजिका स्तोत्राच्या सिद्ध मंत्राचा वापर कधीही कुणाचे अहित करण्यासाठी करू नये, अन्यथा त्या व्यक्तीचे नुकसान होते. कुंजिका स्तोत्रासह कवच, किलक व अर्गला स्तोत्र म्हणावे, मात्र नेमून दिलेल्या क्रमानेच पठण करावे असे सांगितले जाते. नवरात्रातील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण केल्यास दुर्गा देवीचे शुभाशीर्वाद आणि कृपादृष्टी लाभते. अनेक संकटातून बाहेर पडण्यास यामुळे मोलाची मदत होते. दुर्गा सप्तशतीमधील अध्याय पठणाचे विविध लाभ मिळतात, तसेच भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. दुर्गा सप्तशती पठणानंतर दान करणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. यथाशक्ती आणि यथासंभव दान करावे. यामुळे प्रत्येक कठीण टप्प्यावर देवीचे शुभाशीर्वाद, कृपा पाठिंबा मिळतो असे सांगितले जाते. नवरात्रात कवच, किलक व अर्घला पठणानंतर कुंजिका स्तोत्र म्हणणे विशेष फलदायी मानले गेले आहे. यामुळे केवळ Sampurna durga saptshati पठणाचे पुण्य प्राप्त होत नाही, तर आर्थिक समस्येतून मुक्तता मिळू शकते. हितशत्रू, विरोधक नामोहरम होऊ शकतात. न्यायालयीन प्रकरणांमध्ये सकारात्मक वार्ता मिळू शकते. तसेच याच्या पठणामुळे जीवनातील बहुतांश समस्या, अडचणी, आव्हाने, प्रश्न यांचे निराकरण शक्य होते.